नमस्कार, मी pranjali, Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आपणा सर्वांना सर्वप्रथम शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय जवान, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हा फक्त नारा नाही, हा आत्मसन्मान आहे, हा स्वराज्याचा श्वास आहे आणि हा इतिहास बदलणाऱ्या एका माणसाची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तलवारीपेक्षा दूरदृष्टीने आणि सैन्यापेक्षा लोकांच्या विश्वासाने साम्राज्य उभं केलं. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आई जिजाऊंनी लहानपणापासूनच त्यांच्या मनात रामायण, महाभारत, नीती, धर्म आणि स्वराज्याचं बीज पेरलं. त्या काळात भारतावर परकीय सत्तेचं सावट होतं. लोकांवर अन्याय, जुलूम, अत्याचार होत होते. पण एका तरुणाने ठरवलं, हे चालणार नाही, आपल्याला आपलं राज्य हवं. महाराजांनी उभारलेलं स्वराज्य फक्त भूमीचं नव्हतं, ते होतं न्यायाचं, सुरक्षिततेचं आणि स्वाभिमानाचं राज्य. त्यांनी युद्धनीती आजही जगभर अभ्यासली जाते. गनिमी कावा, किल्ल्यांचं व्यवस्थापन, वेगवान निर्णयक्षमता, महाराज वेळेच्या कितीतरी पुढे होते. पण शिवाजी महाराज फक्त योद्धे नव्हते, ते जनतेचे राजे होते. शेतकऱ्यांच्या पिकांना धक्का लागू नये म्हणून युद्धातही शिस्त ठेवणारा राजा, स्त्रियांचा सन्मान करणारा, धर्मनिरपेक्षता जपणारा आणि प्रत्येक माणसाला माणूस म्हणून वागवणारा राजा, हे सगळं एकाच व्यक्तीत होतं. अफजल खानासोबतची भेट असो किंवा आग्र्याहून केलेली धाडसी सुटका, प्रत्येक प्रसंगातून महाराजांनी दाखवून दिलं की धैर्य आणि बुद्धी एकत्र आली तर इतिहास घडतो. 1674 साली रायगडावर छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. तो फक्त एका व्यक्तीचा राज्याभिषेक नव्हता, तो होता मराठी अस्मितेचा आणि स्वराज्याच्या स्वप्नांचा विजय. आजही शिवाजी महाराज आपल्याला शिकवतात अन्यायाविरुद्ध उभं राहायला, स्वतःवर विश्वास ठेवायला आणि परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार न मानायला. म्हणूनच शिवाजी महाराज इतिहासात नाहीत, ते आपल्या रक्तात, विचारात आणि स्वप्नात आहे. चला तर मग त्यांच्या विचारांवर चालण्याची शपथ घेऊया. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
नमस्कार, मी pranjali, Pranjal psychologyमध्ये आपले स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आपणा सर्वांना सर्वप्रथम शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय जवान, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हा फक्त नारा नाही, हा आत्मसन्मान आहे, हा स्वराज्याचा श्वास आहे आणि हा इतिहास बदलणाऱ्या एका माणसाची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तलवारीपेक्षा दूरदृष्टीने आणि सैन्यापेक्षा लोकांच्या विश्वासाने साम्राज्य उभं केलं. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. आई जिजाऊंनी.